तर नमस्कार मंडळी, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आज मी आलेलो आहे पुन्हा एकदा दहीहंडीच्या पंढरीमध्ये, म्हणजेच अर्थात जोगेश्वरीमध्ये. तर आज मी खास पुरुष गोविंदा पथकाचा व्हिडिओ काढण्यासाठी नाही आलेलो आहे, तर आज मी खास आलेलो आहे महिला गोविंदा पथकाचा व्हिडिओ काढण्यासाठी, जो की जोगेश्वरी माता गोविंदा पथक या नावाने हा गोविंदा पथक आहे जोगेश्वरीमध्ये. मजासवाडीमध्ये हा गोविंदाची सराव होतो. त्याच गोविंदा पथकाला भेट देण्यासाठी मी आज खास मजासवाडीला आलेलो आहे जोगेश्वरीला. तर चला तर मग आता आपण जाऊया आणि त्यांच्या प्रशिक्षकांशी भेटूया आणि तुमच्यापर्यंत त्या गोविंदा पथकाची माहिती पोहोचवण्याचा एक छोटासा संदेश असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील तर तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथे सुरू करूया. आता इकडे मुली तर आलेल्या आहेत आणि थोड्याच वेळामध्ये आता वॉर्मअप चालू होईल, त्याच्यानंतर सरावाला सुरुवात होईल. आणि सरावाला सुरुवात करण्या अगोदर आपण प्रशिक्षकांशी भेटायचा संपर्क प्रयत्न करूया.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 27, 28, 29, 30, 31, 54, 55, 56, 67, 68, 69, 69, 70, 71,
अशा प्रकारे इकडे व्यायाम केला जातोय. त्याच्यानंतर थर लावायला सुरुवात होईल.
2, 3, 4, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 27, 28, 29, 30, 31, 32, 33,
10, 11, 12, 13, 14, 15, 16.
एक्सरसाइज करून झालेली आहे, आता सरावाला सुरुवात होऊनच जाईल.
गणपती बाप्पा बोल बजरंग जागेवाले की जोगेश्वरी माते की, साईनाथ महाराज की, हर हर बोलो बोले सो निहाल. वेंकटरमण गोविंदा हरी गोविंदा, हाथी घोड़ा पालकी, जय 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 भवानी.
अशा प्रकारे इकडे आवाज देऊन तर झालेला आहे, आता सरावाला सुरुवात होईल. त्या अगोदर आपण प्रशिक्षकांनी जे काही मंडळ गोविंदा महिला जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकाचे मार्गदर्शक आहेत त्यांच्यासोबत बोलण्याचा संवाद साधूया. नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत जोडलेले आहेत जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकाचा हा एक गोविंदा. कारण का प्रशिक्षक तर आज आलेले नाही आहेत, त्यांचं थोडं तब्येत खराब असल्याकारणाने प्रशिक्षक आज येऊ शकले नाही, म्हणून आपण आता गोविंदासोबत बोलणार आहोत. तर आता आपल्यासोबत आहे निशा नार्वेकर ताई आणि आता ती आपल्याला मंडळाची माहिती सांगणार आहे. तर माझा पहिला प्रश्न हाच असणार आहे की जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकाची स्थापना कधी झाली?
जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकाची सुरुवात आम्ही 2017ला केली.
जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथक या नावाने.
आणि त्या टायमिंगला कोणती कल्पना होती?
कल्पना म्हणजे आज मुंबईमध्ये बरेच सारे पथक आहेत. त्याचप्रमाणे कॉम्पिटिशन म्हणून आज मुलं पण आहेत. त्यांच्याच बरोबर खांद्याला खांदे लावूनच आम्ही पण तोच प्रयत्न करतोय. तर अशी कल्पना अशी काय नाही, पण आमची स्पर्धा आमच्याशीच आहे.
आणि ताई, अजून मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की जोगेश्वरीमध्ये तर पुरुष गोविंदा पथक तर नावाजलेले आहेतच, तसा महिला गोविंदा पथकसुद्धा नावाजलेलं आहे, त्यामागचं श्रेय कोणाला जातं?
श्रेय म्हणजे त्याच्यावर एकच बोलू शकतो की जशी मुलांचे प्रयत्न चालू आहेत तसेच आमचे देखील प्रयत्न चालू आहेत. तर एक छोटासा प्रयत्न म्हणून आम्ही चालू केलेलं हे गोविंदा पथक आहे. आमचं कोणतंही मंडळ नाही आहे, पण स्वप्रयत्नांनी केलेला हा छोटासा प्रयत्न तुमच्यासमोर दिसतोच आहे काही मीडिया प्लॅटफॉर्मवरती. त्याचं श्रेय फक्त आमच्या जोगेश्वरी मातेलाच.
तर ताई धन्यवाद. आणि ताई, अजून एक माझा प्रश्न असणार आहे की 2025चं कोणतं ध्येय असणार आहे जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकाचा?
सध्या ध्येय असं काही बोलू शकत नाही, पण त्याचा जो काही निकाल असेल तो आपल्याला हंडीच्या दिवशी नक्कीच दिसेल, कारण आपले सराव आणि आपले प्रयत्न आपल्याला या मैदानातनं दिसतातच आणि मुलींचे प्रयत्नसुद्धा चालूच असतात. जे आम्ही जे काही 100% देणार ते त्या दिवशी नक्कीच सगळ्यांसमोर दिसतं.
आणि जसं ताई आता मुलांचा प्रो गोविंदा चालू आहे, तसा मुलींचा सुद्धा प्रो गोविंदा चालू व्हावा असं वाटतं का?
नक्कीच वाटतंय, कारण काही वर्षापूर्वी एक रेडबुल करून एक स्पर्धा आयोजित केलेली होती, त्यामध्ये सुद्धा आम्ही पार्टिसिपेट केला होता. तर आमची अशी इच्छा आहे की नक्कीच मुलांच्या खांद्याला मुली खांदा लावून चालतायत, तर नक्कीच प्रोमध्ये सुद्धा आम्हाला चान्स मिळाला तर आम्ही स्वतःला नक्कीच सिद्ध करू शकतो, तसा आम्ही प्रयत्न करू.
आणि तर मला अजून तुला एक प्रश्न विचारायचा आहे, जो की हा प्रश्न तुझ्यासाठी असणार आहे. दहीहंडी म्हणजे नेमकं तुझ्यासाठी काय?
दहीहंडी म्हणजे ऑब्विसली प्रेम बोलू शकतो आपण, कारण एक आवड जी आपण इतर लोकांना, म्हणजे आज माझा दादा किंवा माझा भाव किंवा माझा काका इतर पथकामध्ये आपण मुलांना बघत आलेलो आणि लहानापासून ती एकच इच्छा होती. आता जसं की ताई उपस्थित नाही आहे, पण एक ताईला बघून सुद्धा, म्हणजे मी जिथे राहायची तिथून ताईला बघून सुद्धा प्रेरणा यायची की ताई एवढं सगळं मॅनेज करून मुलींची प्रशिक्षक म्हणून स्वतःचा टाईम तिथे देते किंवा त्यावेळेस सगळं मॅनेज करून त्यासाठी उभं राहते आणि सगळा इथे तिथे बघून आलेला विश्वास आणि प्रेम.
तर ताई, अजून मला एक तुला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. जेव्हा जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकाची स्थापना केलेली तेव्हा मुलींचा प्रतिसाद कसा होता आणि आत्ता मुलींचा प्रतिसाद कसा आहे?
चालू केलेलं तेव्हा नेमकं बोलायला गेलं तर मुली कमी होत्या, पण आता मुली दिसतात तुम्हाला. आम्ही नक्कीच सहाचा प्रयत्न गेल्या वर्षी केलेला आणि तो उत्तमरित्या पारसुद्धा पाडला. त्यानंतर यावर्षी बऱ्याच साऱ्या मुली आमच्याकडे आलेल्या आहेत.
तर धन्यवाद ताई, खूपच सुंदर अशी माहिती दिलेली आहेस. आणि मी सुद्धा श्रीकृष्ण चरणी हीच प्रार्थना करेन की जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकाचे जे काही 2025चे स्वप्न असतील ते पूर्ण होऊन दे.
Thank
कारण इकडे आता थर लावायला सुरुवात करतीलच, तर बघूया आता पहिल्या प्रयत्नामध्ये किती थर लावणार आहेत ते.
गणपती बाप्पा बोल बजरंग जागेवाले की जय, जोगेश्वरी माते की जय, साईनाथ महाराज की जय, हर हर महादेव.
दोन थर तर यशस्वीरित्या चढलेले आहेत, आपापली जागा थोडी सेट करून घेतात आहेत पाय वगैरे.
गणपती बाप्पा
आणि तिसरा थर सुद्धा चढलेला आहे यशस्वीरित्या.
जागेवाले की जय, जोगेश्वरी माते की जय, साईनाथ महाराज की जय, हर हर महादेव, हर हर महादेव. गणपती बाप्पा मोरया, बोल बजरंग बली की जय, जागेवाले की जय, जोगेश्वरी माते की जय, साईनाथ महाराज की जय, हर हर महादेव, हर हर
आणि चौथा थर सुद्धा चढलेला आहे यशस्वीरित्या आणि उभा सुद्धा राहिलेला आहे. पहिल्याच प्रयत्नामध्ये 4 थर असे लावलेले आहेत, यशस्वीरित्या असे 4 थर लागलेले आहेत पहिल्याच प्रयत्नामध्ये. आणि सरांनी काउंटिंग सुद्धा चालू केलेली आहे. 17 पर्यंत काउंट करून थर आता उतरवणार आहेत आणि यशस्वीरित्या थर उतरवले सुद्धा आहेत पहिल्याच प्रयत्नामध्ये. मंडळी आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत मानसी चव्हाण, जी की जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकामध्ये सुद्धा महिला गोविंदा पथकाची भाग आहे. आता ती आपला अनुभव सांगणार आहे. तर दीदी तू सांगू शकतेस.
नमस्कार, मी पार्ल्यावरून येते. ॲक्च्युली मला आवड झाली होती दहीहंडीची, म्हणजे माझा भाव जातो दहीहंडीमध्ये, त्याला बघूनच असं वाटलं की यार आपण पण काहीतरी करू शकतो, तो करू शकतो मग आपण का नाही करू शकणार. गेले 2 वर्ष मी ट्राय करते की कुठला तरी मला असं चांगलं जे मला सांभाळून घेईल असं पथक हवं होतं. सो फायनली ते मला भेटलं, म्हणजे जोगेश्वरी माता पथक. मला इथे आल्यावर असं कधीच वाटलं नाही की तू नवीन आहेस, म्हणजे असं काही वेगळं असं कधीच वाटलं नाही. ताई मी पण कोणी पण असं म्हणजे इथल्या प्रत्येक मुलीने मला असं सांभाळून घेतलं, सांगितलं की कसं चढायचं, कसं उभं राहायचं पथकात, म्हणजे कसं सांभाळून घ्यायचं एकमेकांना. सो बस हेच सांगायचं आहे की कुठलंही पथक असो, एक म्हणजे आपण फॅमिलीसारखं राहिलो तर खूप उत्तम. जोगेश्वरी माता पथक हे आमचं एक फॅमिलीसारखं आहे. असं कधीच वाटलं नाही आम्हाला की तू वेगळी आहेस, हे आहेस. प्रत्येकाने मिळून मिसळून राहिलोय आम्ही आणि खूप एन्जॉय करतो आम्ही गोविंदा दहीहंडी पथक.
आणि ताई तुझा मला आज शेवटचा प्रश्न हाच असणार आहे की तुझ्या घरातून तुझा सपोर्ट कसा आहे दहीहंडीसाठी?
सपोर्ट म्हणजे स्पेशली सपोर्ट तर माझ्या पप्पांचा खूप आहे. म्हणजे आधी मम्मी नाही म्हणत होती, पण पप्पा बोलले की काहीतरी ती करायचा प्रयत्न तरी करते तर तिला सपोर्ट करते. त्या हिशोबाने पप्पांनी मला फर्स्ट ऑफ ऑल पहिला सपोर्ट केला.
तिची बहीण आणि तिचा भाव, तिचे जिजू, तिची फॅमिली कधी ना कधीतरी मंडळात उपस्थितीत असतात.
हां. हां.
आणि ताई, माझा शेवटचा प्रश्न हाच असणार आहे की जेव्हा तू गोविंदा पथक जॉईन केलेलंस तेव्हा तुझी कोणत्या पोझिशनला तू उभी होतीस आणि आता तू कोणत्या पोझिशनला असतेस?
ॲक्चुअली मी सांगू, मी जेव्हा आले होते तेव्हा माझं नक्की नव्हतं की मी कुठे असेन. मला ताईच्या आणि मुलींच्या साह्याने मी आज 5च्या ह्याच्यात उभी आहे, की जोगेश्वरी मातेच्या कृपेने किती संधी तरी मला भेटली त्या ज्या ठिकाणी मी उभी आहे त्या ठिकाणी. आणि बस मला एवढाच प्रयत्न आहे की ती जागा मी माझी बेस्ट देईन बस. Thank you.
धन्यवाद ताई, खूप सुंदर अशी माहिती दिली आहेस त्याबद्दल.
Thank you.
मंडळी, आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत जोगेश्वरी माता गोविंदा पथकाचे अजून एक गोविंदा, तिचं नाव आहे शीतल बने. तर आता ती आपला या गोविंदा पथकाचा अनुभव सांगणार आहे. तर ताई, माझा पहिला प्रश्न तुला हाच असणार आहे की तू जोगेश्वरी माता गोविंदा पथक हे कधी जॉईन केलंस?
नमस्कार, मी शीतल. मी राहायला गोरेगावला आहे आणि हे गोविंदा पथक मी लास्ट इयर गेल्या वर्षी सुरुवात केला. गेल्या वर्षी माझी पहिली सुरुवात झाली आणि गेल्या वर्षीपासून जी पहिल्यांदा प्लेसमेंट दिली मला, जी जागा दिली पहिल्या वर्षी, जिथे मी ज्या जागेवरती होती, तर तिथे पण मला ताईने ती संधी दिली की ती शिडीसाठी संधी दिली. तर ती शिडीची जागा मी खूप छानपणे अशी एकदम छान केली आणि खूप स्वतःला स्ट्रॉंग करून ती जागा अजून उत्तम केली ती. आणि आत्ता याही वर्षी हे माझं दुसरं वर्ष आहे ज्याच्यात मी आत्ताही दुसऱ्या म्हणजे शिडीमध्येच आहे आणि खूप छान वाटतं.
शिंदेला
कुठेही टाकलं माझ्या बेसमध्ये असते मी, 3मध्ये असते, 4मध्ये असते, तशा हिशोब म्हणजे त्या हिशोबाने. आणि मला शिडीमध्ये शिडीची जागा छान भेटते, तर मी शिडीच्या जागेवरती असते. आणि प्लस पॉईंट माझ्या फॅमिलीमधून खूप सपोर्ट आहे. माझ्या दादामुळे मी आता इथे आहे. गेले म्हणजे एक 5-6 वर्ष मी माझ्या दादासोबत जायची दहीहंडी पथकात आणि त्याच्यासोबतच आता मी यावर्षी गेल्या वर्षीपासून मी या पथकात यायला लागले.
तर ताई, माझा अजून एक तुला प्रश्न असणार आहे की जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकासोबतचं तुझं काय असं नातं आहे?
नातं म्हणजे जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकासोबत खूप छान नातं आहे माझं, ज्याच्यात मला पूर्णपणे माया म्हणजे सगळीकडून छानपणे माया सगळ्या गोष्टी भेटल्या. कधी मला असं वाईट नाही, कधीच नाही. खूप छानपणे मला हे केलं आहे. जसं की छोटी बहीण आहे, एक मुलगी म्हणून, आणि सगळ्या गोष्टींनी छानपणे मला हे केलं, त्यांनी सपोर्ट केला.
सुंदर अशी या ताईने आपल्याला माहिती दिलेली आहे, त्यासाठी धन्यवाद. आता वेगळ्या पद्धतीची ट्राय असणार आहे. 3 थराचा प्रयत्न आहे हा. 3 थर यशस्वीरित्या लावलेले सुद्धा आहेत.
मंडळी, आता आपल्यासोबत अजून एक ताई जोडली गेलेली आहे, तिचं नाव आहे संजना मुंडगेकर. तर आता ती ताई आपल्याला जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकाचा तिचा अनुभव सांगणार आहे. तर ताई, तू सांगू शकतेस. तू आता माझा पहिला प्रश्न तुला हाच असणार आहे की तू जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथक हा कधी जॉईन केलास?
सो मी फर्स्ट ऑफ ऑल नमस्कार. मी जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथक 2000 जेव्हापासून स्टार्ट झाले तेव्हापासून तर आम्हीच इथेच आहोत.
17.
त्याच्या आधी गोविंदा पथक जॉईन केले 2012मध्ये.
म्हणजे तू 2012 पासून दहीहंडी हा खेळ खेळतेस, मराठी सण हा जोपासतेस आणि आता तू 2017 पासून म्हणजे मंडळाच्या सुरुवातीपासून तू या गोविंदा पथकाचा भाग आहेस.
हंडी खेळते. बरोबर.
आणि माझा दुसरा प्रश्न हाच असणार आहे की तू आत्ताच थोडी लेट आलीस प्रॅक्टिसपासून आणि तू ऑफिसवरनं आलीस असं मला समजलं आहे, आणि तू हे सर्व कसं हँडल करतेस, दहीहंडी आणि ऑफिस वगैरे?
सो आता दहीहंडी जसं की मी बोलली 2012 पासून मी येतेच आहे. तर ते पहिलं तेच होतं की म्हणजे मी तेव्हा 12वीत होती असं बोलायला गेलं तर. तर 12वीपासून जे असं किंवा एका मुलीला दहीहंडी पथकात यायचंय ही जी जिद्द किंवा ते एक इच्छा आहे ती अजूनही कंटिन्यूड आहे. आता आता माझं हल्लीच लग्न झालंय, पण मी तरीही येते, ऑफिस सांभाळून सर्व सांभाळून आम्ही येतो, कारण की ती आवड आहे आम्हाला.
आणि ताई, माझा शेवटचा प्रश्न हाच असणार आहे की तुला की हे तू हे सर्व तर हँडल तर करतेस आणि त्यामागे तुझा फॅमिली सपोर्ट कसा आहे तुला?
सो मी तुला सांगायला मला आवडेल की माझे सासरे आता या पथकात तिथे मला सपोर्ट करायला तर असतात, पहिल्यापासूनच आहेत, तर तसं सपोर्ट आहे मला. माझे पप्पा मम्मी येतात, माझे सासरे इथेच असतात. सो फॅमिली सपोर्ट तर असल्यामुळेच आम्ही पहिली गोष्ट मैदानात उभे आहोत. फॅमिली सपोर्ट नसतं तर काहीच शक्य नसतं.
आणि ताई, तुझं जोगेश्वरी माता महिला गोविंदासोबतचं नातं सांगशील का?
सो म्हणजे खूपच घट्ट आणि असं बघा बोलायला लागलं तरी पण रडायला येईल एवढं ते हे आहे, कारण की आम्हीच काय म्हणतात ते फाउंडर्स टाईप आहोत. आमची ताईला आम्हाला सपोर्ट करायचं होतं, आम्ही ताईला सपोर्ट करत आलोय अजूनही आणि करायचंच आहे. आणि ते एक फॅमिलीच आहे आमची.
आमचं हे एक छोटंसं स्वप्न आज जे तुम्ही बघतात मीडिया प्लॅटफॉर्मवर ना, ते खरंच असं मनापासून धरलेलं एक खूप छोटं स्वप्न आता आम्ही मोठं हळूहळू करतोय, प्रयत्न आमचा चालू आहे.
म्हणजे एक्झॅक्टली. आणि एक फॅमिलीच आहे. म्हणजे सिरियसली बोलताना सुद्धा रडायला येतं, कारण की आम्ही ऍक्च्युली तेवढे असे काय बोलतात ते, हां, एक्झॅक्टली, सगळंच आम्ही
काही मुमेंट पार करत आलोय असं. म्हणजे आमच्याकडे मंडळ नव्हतं पहिली गोष्ट तर. सो विदाऊट मंडळ त्या सगळ्या गोष्टी करणं खूप कठीण असतं. आणि आज मैदान जे की आमचं नाहीच आहे, पण बोलतात ना काही नाती आपल्याबरोबर जोडलेले असतात, त्यामुळे तो छोटासा असा सपोर्ट.
म्हणजे 2 महिने आमच्यासाठी बेस्ट डेज असतात. मग ते भलेही लेट होऊ दे, काही होऊ दे, आम्हाला असं असतं की त्याच्या मैदानात जायचं, प्रॅक्टिस करायचं, तसं असतं आमचं. तेवढं ते बॉन्डिंग आहे आमचं.
तर धन्यवाद ताई, खूपच सुंदर अशी माहिती दिलीस त्याबद्दल.
Thank you.
तर मंडळी, आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकाचे टॉपर. तिचं नाव आहे दिशा खारवी आणि आता आपण तिला विचारून घेऊया तिला या गोविंदा पथकामध्ये किती वर्ष झाले आणि तिचा थोडासा अनुभव. तर दिशाताई, तुला या गोविंदा पथकामध्ये किती वर्ष झाले आणि तू 2000 कितीमध्ये हा पथक जॉईन केलेलास?
मी 2023 मधून आली. हा माझा तिसरा वर्ष.
हे तुझं तिसरं वर्ष आहे. दीदी, आता मी तुला दुसरा प्रश्न विचारणार आहे. तू जेव्हा वरती चढतेस तेव्हा तुला भीती वाटते का?
नाही, मला भीती नाही वाटत. मला माझ्या दीदींवर विश्वास आहे की ते मला नाही पाडणार.
तुला भीती नाही वाटत कारण का तुला तुझ्या दीदींवर पुरेपूर विश्वास आहे, बरोबर? तिसरा प्रश्न हाच असणार आहे की तुला गोविंदा पथका दहीहंडीसाठी तुझ्या घरातून फॅमिली सपोर्ट कसा आहे?
मला माझी दीदी, मी दीदीसोबत येते. माझे पप्पा मला सोडायला येतात. माझे पप्पा मैदानातच राहतात जोपर्यंत आम्ही सुटत.
म्हणजे तुला तुझी दीदी, तू दीदीसोबत येतेस या गोविंदा पथकामध्ये आणि तुझे पप्पा तुम्हा दोघींना पण सोडायला येतात आणि प्रॅक्टिस संपत नाही तोपर्यंत तुमचे पप्पा तुमच्यासोबत इकडे मैदानामध्येच असतात.
तिची आई सुद्धा असते तिच्याबरोबर, म्हणजे आता सध्या त्या कामांमुळे त्यांना पॉसिबल होत नाही, पण लास्टचे 15-20 दिवस त्या सुद्धा असतात.
तर धन्यवाद ताई, खूपच सुंदर अशी माहिती दिलेली आहेस त्यासाठी. आजची प्रॅक्टिस आजच्या पुरती संपणार आहे आणि आता आवाज देऊन प्रॅक्टिसला.
बोल बजरंग आगे वाले की जोगेश्वरी माते की, साईनाथ महाराज की, हर हर जो बोले सोनिया रमन गोविंदा रे गोविंदा, हाथी घोड़ा पालकी।
जय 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 भवानी.
फायनली आपण सुद्धा आता बाहेर आलेलो आहोत आणि आजची प्रॅक्टिस इथपर्यंतच होती. खूपच चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे आपल्याला जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकाने. आणि मी सुद्धा श्रीकृष्णचरणी हेच बोलेन की जे काही 2025चे जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकाचे स्वप्न असतील ते सत्यामध्ये उतरून दे. आणि आजच्या व्हिडिओला आपण इकडे रजा घेऊया. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील तर तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथे एंड करूया आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि तुमचा देखील कोणता गोविंदा पथक असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर कमेंट करून नक्की सांगू शकता, मी नक्की त्या गोविंदा पथकाला भेट देईन. चला तर मग आता आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.